चला तर मग आषाढ तळूया. आषाढ महिना सुरू झाला का प्रत्येक घरामध्ये पारंपरिक पद्धतीने वेगवेगळे तळणीचे पदार्थ बनवले जातात, मग ते गोड असो किंवा तिखट. तर आज आपण असाच एक पारंपरिक पद्धतीचा तळणीचा पदार्थ पाहणार आहोत, जो की दुधी भोपळ्यापासून बनवलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सात ते आठ दिवस हा तुम्ही स्टोअर करून देखील ठेवू शकता. तर आज आपण दुधी भोपळ्याचे तळणीचे धपाटे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर अतिशय खमंग आणि खुसखुशीत बनवून तयार होतात. तर याचा आवाज तुम्ही ऐकलाच असेल की हे धपाटे किती मस्त असे खुसखुशीत बनवून तयार झालेले आहेत. जर तुम्हाला कुठे लांब प्रवासाला जायचं असेल तर हे तळणीचे धपाटे तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. सात ते आठ दिवस टिकतात आणि यासोबत खाण्यासाठी कुठल्याही चटणीची वगैरे गरज लागत नाही. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन क्लिक करून ऑलवर क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर सगळ्यात आधी इथे मी अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे. याचं काय एक्झॅक्ट प्रमाण नसतं, तुम्हाला जितका दुधी भोपळा हवा असेल तितका तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे मी अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर साधारण दोनशे ग्राम ह्याचं वजन असेल. तर हा दुधी भोपळा मी साल काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता हा दुधी भोपळा आपण छान असा किसून घेऊया. तर मध्यम होल असलेल्या किसणीने किसून घ्यायचा आहे, खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त मोठ्या किसणीने किसायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकाल हा दुधी भोपळा मी छान असा किसून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपण पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचा जिरेपूड घालायची आहे, अर्धा चमचा धन्याची पावडर आणि चवीपुरतं मीठ घालायचे. त्यानंतर यामध्ये एक चमचा ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि सगळ्यात शेवटी एक चमचा इथे आपल्याला ओवा घ्यायचा आहे आणि ओवा अशा पद्धतीने हातावर चोळून घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. आणि आता हे सर्व साहित्य आपण छान असं एकजीव करून घेऊया. दुधी भोपळ्यामध्ये हे सर्व मसाले अगोदरच आपण अशा पद्धतीने मिक्स करून घेतले का दुधी भोपळ्याला पाणी सुटतं आणि मग आपल्याला पुढे पाणी किती वापरायचं याचा अंदाज येतो. तर आता हे पाच मिनिटांसाठी आपण हे असंच ठेवून देऊया आणि पाच मिनिटानंतर यामध्ये एक मोठा चमचा इथे आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी घालायची नसेल तर बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालू शकता. आणि आता यामध्ये आपल्याला एक कप ज्वारीचं पीठ घालायचं आहे. त्याला छान बाइंडिंग येण्यासाठी अर्धा कप इथे आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. आणि हे धपाटे खमंग आणि खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये पाव कप इथे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पोहे खायच्या चमचाने दोन चमचे तूप घालायचे. तूप घातल्याने हे तळणीचे धपाटे एकदम खुसखुशीत बनवून तयार होतात. तूप घालायचं नसेल तर इथे तुम्ही दोन चमचे तेल देखील वापरू शकता. तर आता हे तूप आपण छान असं या पिठामध्ये वरचेवर मिक्स करून घेऊया आणि तूप छान मिक्स झाल्यानंतर आता हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण ह्या दुधी भोपळ्याच्या मॉइश्चरमध्येच हे पीठ छान असं मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला पाणी किती वापरायचं त्याचा अंदाज येतो. तर इथे मी हे सर्व साहित्य छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याचं घट्टसर पीठ मळून घेऊया.
तर पीठ मळताना अगदी थोडं थोडं पाणीच घालायचं आहे, कारण जसं जसं आपण पीठ मळत जातो तसं तसं दुधी भोपळ्याला पाणी सुटतं आणि मग हे पीठ पातळ होण्याची शक्यता असते. त्यासाठी अगदी थोडं थोडं दोन दोन चमचे पाणी घालूनच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकाल इथे मी छान असं ह्याचं घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. तर पीठ इथे आपल्याला छान असं घट्टच मळून घ्यायचं आहे. पीठ इथे आपलं थोडं जरी पातळ झालं तर talaniche dhapate हे थोडेसे तेलकट होतात. तर ही एवढी काळजी इथे आपल्याला घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता इथे आपले छान असं घट्टसर पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळल्यानंतर याला आपल्याला थोडंसुद्धा जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेचच आपल्याला याचे तळणीचे धपाटे करून घ्यायचे आहेत. तर पीठ मळण्यासाठी इथे मला फक्त पाव कप पाणी लागलेलं आहे. तर एक दोन चमचे पाणी तुम्हाला कमी जास्त लागू शकतं, पण मी किती पाणी वापरलेलं आहे त्याचा एक तुम्हाला अंदाज येईल, त्यासाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता याचे आपल्याला तळणीचे धपाटे करण्यासाठी छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. तर तळणीचे धपाटे तुम्हाला कितपत लहान मोठे हवे आहेत त्यानुसारच इथे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी संपूर्ण पिठाचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे लाटून घेऊया. तर लाटत असताना थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, याला पीठ लावायचं नाही, नाहीतर तेलामध्ये धपाटे तळल्यानंतर ते पीठ तेलामध्ये पसरतं आणि प्रत्येकावर ते एक काळपट लेअर तयार होते, मग ते धपाटे खायला छान लागत नाहीत. त्यासाठी तेल लावून आपल्याला हे धपाटे लाटून घ्यायचे आहेत आणि याला एक छान गोलसर आकार येण्यासाठी एखादी वाटी घ्यायची किंवा झाकण घ्यायचं आणि अशा पद्धतीने गोलाकार देऊन घ्यायचा आहे. नसेल द्यायचा तरी देखील काही हरकत नाहीये, कारण यामध्ये आपण ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे याच्या थोड्याशा कडा फाटतात, त्यासाठी याला मी छान असा गोल आकार देऊन घेतलेला आहे. तर याची जाडी तुम्ही पाहू शकता, साधारण इतपत जाडीचे आपल्याला हे धपाटे तयार करून घ्यायचे आहेत. खूप जास्त पातळ करायचे नाहीत. तुम्ही जर हे धपाटे खूप जास्त पातळ केले तर ते मस्त असे टम्म फुलणार नाहीत. तुम्हाला जर कुरकुरीत बनवायचे असतील तर पातळ लाटून घेऊ शकता, पण मला हे खुसखुशीत बनवायचे आहेत, त्यासाठी मी हे थोडेसे जाडसरच लाटून घेते, म्हणजे अशा मस्त टम्म फुलून ह्या पुऱ्या बनवून तयार होतात. तर दुसरी देखील इथे मी धपाटी तयार करून घेतलेली आहे, याला देखील छान असा वाटीने आकार देऊन घेतलेला आहे. तर ही देखील पुरी आपल्याला छान अशी जाडसरच लाटून घ्यायची आहे. तर संपूर्ण पुऱ्या आपण अशाच पद्धतीने लाटून घेऊया. प्रत्येक पुरी लाटत असताना याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे धपाटे हे खाली चिटकणार नाही. तर अशाच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या धपाटेसुद्धा आपण तयार करून घेऊया. तुम्हाला हवे असेल तर हे धपाटे तुम्ही थोडंसं जास्त तेल लावून भाजून देखील घेऊ शकता, ते देखील धपाटे खायला खूप छान लागतात. तर सेम पद्धतीने इथे मी चार धपाटे तयार करून घेतलेले आहेत. तर बाकीचे देखील अशाच पद्धतीने तयार करून घेऊया आणि तयार झालेले धपाटे आता आपण तळून घेऊया. तर तळण्यासाठी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल हे मीडियम गरम असावं, खूप जास्त गरम किंवा खूप जास्त थंड देखील नसावं. तर सुरुवातीला तेलामध्ये एक धपाटी सोडून पाहायची. धपाटी तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच तेलावर तरंगायला लागली का समजायचं इथे आपलं तेल अगदी परफेक्ट गरम आहे.
तेल अगदी व्यवस्थित गरम असला का हे धपाटे देखील छान असे टम्म फुलून तयार होतात. तुम्ही बघू शकाल ही टाकलेली धपाटे आपली किती मस्त अशी टम्म फुललेली आहे. तर आता ही आपण काढून घेऊया आणि सेम पद्धतीने शिल्लक राहिलेले धपाटे देखील आपण तळून घेऊया. तर दुसऱ्या वेळेस मी दोन धपाटे यामध्ये सोडलेले आहेत. धपाटे तेलामध्ये सोडल्यानंतर हलक्या हाताने वरून प्रेस करायचं, म्हणजे हे धपाटे छान असे टम्म फुलून तयार होतात. हलकीची एक बाजू शेकून झाली का दुसऱ्या बाजूने परतून घ्यायचं, म्हणजे हे धपाटे छान असे टम्म फुलतात. तुम्ही बघू शकाल. तर हे दोन्ही धपाटे आपले छान असे फुलून तयार झालेले आहेत. दोन्ही बाजूने छान असा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचंय आणि आता हे धपाटे देखील आपण काढून घेऊया. तुम्ही एकाच वेळी तीन ते चार धपाटे देखील यामध्ये सोडून घेऊ शकता, म्हणजे तुमचं काम लवकर होईल. तर तिसऱ्या वेळेस सुद्धा पहा, मी इथे एकाच वेळी चार धपाटे सोडून घेतलेले आहेत. संपूर्ण धपाटे आपल्याला छान असे वेगळे करून घ्यायचे आहेत आणि हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे वरच्या बाजूने थोडीशी बाजू शेकून झाली का लगेचच याची बाजू पलटी करायची आणि दोन्ही बाजूनी अलटपालट करून मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत हे धपाटे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर आता आपण शिल्लक राहिलेले धपाटे देखील अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला जर हे धपाटे मस्त असे टम्म फुललेले हवे असतील, खुसखुशीत हवे असतील तर थोडेसे जाडसरच लाटून घ्यायचे आहेत आणि एकदम कुरकुरीत हवे असतील तर थोडेसे पातळ देखील लाटून घेऊ शकता. तर आता हे देखील तळून झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने बाकी सर्व पिठांचे मी इथे धपाटे तयार करून घेतलेले आहेत आणि थंड देखील झालेले आहेत. तुम्ही बघू शकाल थंड झाल्यानंतरही एकूण एक धपाटा इथे आपला मस्त असा टम्म फुललेला आहे. याचा तुम्ही आवाज ऐकू शकता. तर एकदम खुसखुशीत बनवून तयार होतात, खायला तर एकदम खमंग असे लागतात. तर तुम्हाला एक गोष्ट मी सांगायची विसरलीच आहे की यामध्ये मी थोडेसे तीळ देखील घातलेले आहेत, ते मी दाखवायचंही विसरले आणि सांगायचंही विसरले आहे, त्यासाठी खरंच खूप सॉरी. तर एकूण एक धपाटा पहा मस्त असा खुसखुशीत बनवून तयार झालेला आहे. अतिशय चविष्ट लागतात खायला, एकदम खमंग आणि खुसखुशीत. प्रवासात कुठे जायचं असेल तर तुम्ही हे धपाटे सोबत घेऊन जाऊ शकता. सात ते आठ दिवस हे छान टिकतात आणि यासोबत खाण्यासाठी कुठल्याही चटणीची गरज वगैरे लागत नाही. असेच खायला हे खूप छान खमंग लागतात. तर तुम्ही हे मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा सकाळच्या चहाबरोबर खाण्यासाठी सुद्धा बनवून ठेवू शकता. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.